Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपल्या शहरी भागात तर आपल्याला इतर काही पक्षी बघायला भेटत नाही, परंतु हे पारवे जे असतात तर ते आपल्याला बऱ्याच वेळेस आपल्या टेरेसवर, गच्चीवरती बघायला भेटतात आणि यांचा काही तसा त्रास नसतो. परंतु ज्यावेळेस आपण आपलं धान्य किंवा काही कडधान्य टेरेसवरती वाळायला घालू तर त्यावेळेस यांवरती आपल्याला लक्ष ठेवावं लागतं. नाहीतर काय होतं, ते बरेचसं आपण जेवढं वाळत घातलं आहे तर हे खाऊनच टाकतात. म्हणजे माझ्यासोबतच हा एक दोन वेळेस खूप चांगला अनुभव आलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी असं समजू नका की मला काही पक्ष्यांबद्दल काही भावना वगैरे नाहीत. तर मी आधीही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मी माझ्या खाली जी गॅलरी आहे तर तिथं एक पाण्यासाठी आणि एक असं पक्ष्यांसाठी दाणे वगैरे अगदी रोज मी नियमाने एक मूठ धान्य ठेवत असते. तर हे झालं की जिथं पक्षी येतील खातील, परंतु कधी आपण वरती धान्य वाळत घालू असो, कधी चांगलं ऊन पडलं असेल, कीड लागलेली असेल, तर आपण ज्यावेळेस वाळत घालू तर त्यावरती आपल्याला या पारव्यांसाठी लक्ष ठेवावंच लागतं. तर त्यासाठीच काय उपाय करता येईल हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज मला माझी हरभऱ्याची डाळ वाळत घालायची होती. तर आता वरती पाहते तर शेजारच्याच आमच्या बिल्डिंगवरती सोलार पॅनलची सगळी जी सेटिंग आहे त्यावरती भली मोठी पारव्यांची एक लाईन म्हणा, पंगत म्हणा बसलेली होती. तर आमच्या घरची डाळ होती, तर म्हटलं थोडंसं ऊन छान पडलं होतं तर म्हणून मी याला सुकून घेणार होते. तर इथं मी ही डाळ वाळत घालायला एक बेडशीट अंथरलं आणि त्यावरती पसरून घेणार होते. आणि माझाही या पारव्यांबद्दल एक अनुभव असाही होता की हरभरा किंवा हरभरा डाळ असेल, ज्वारी अशी धान्य तर हे एकदम लगेच फस्त करून टाकतात. म्हणून काय होतं की आपल्याला मग एकतर कंटिन्यू टेरेसवरती बसता येणार नाही, आपली खाली आपली काम बरीचशी राहिलेली असतात, किंवा असं पूर्ण हे सोडून दिलं तर ते आपल्या राहणारच नाही, याचीही तुम्हाला बऱ्याच जणींना अनुभवही आलेला असेल. म्हणूनच आज एक मी सोपा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि यामुळं आपलं हे जे धान्य असो, कडधान्य असो, वाळत घातलेलं हे सुरक्षित राहील. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर तुम्ही चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओज पहा, आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. धान्य आपण कधीही चांगलं ऊन पडलं तर त्यावेळेस वाळत घालतो. आणि मैत्रिणींनो, मी आज हा जो उपाय सांगणार आहे तर तो उपायही आपल्याला ज्या वेळेस अगदी असं कडकडीत ऊन पडलं असेल त्यावेळेसच हा आपला प्रभावशाली ठरतो. तर आता पहा, मी इथं डाळ वाळत घातली आणि जस्ट तिकडे एक दोन मिनटं माझं काम होतं म्हणून आले, तर लगेच म्हणजे मी तिथंच उभी आहे तरी ती एक पारवे येऊन ती डाळ खाऊ लागले. म्हणजे ते अगदी असंही नाही की माणसांना काही घाबरत नाहीत.
तर आता उपाय काय तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते की पारवे असे येऊन खाणार नाही. तर काय करायचं, आपल्या घरात जे आरसे असतात जेवढे असतील छोटे, आता माझा हा एक कॉम्पॅक्टचा आरसा होता छोटा, तोही मी घेतला आणि एक थोडा मोठ्या साईजचा होता. तर सिम्पली आपल्याला आपले आरसे घ्यायचे आहेत आणि तुम्ही जे कुठलंही धान्य कडधान्य वाळत घातलं आहे त्यावरती ते ठेवून द्यायचे आहेत. हा फक्त मी एक तुम्हाला पण पुन्हा सांगेल की आपल्याला या उपायावेळेस कडकडीत ऊन पाहिजे. तर आता पहा इथं मी आरसा ठेवला आहे आणि इकडं मी कॅमेरा ब सेट करायला आले त्यावेळेस वरनं दोन तीन पारवे येऊन गेले. तर काय होतं की ऊन असलं की हे आरसे त्यांचे थोडे डोळ्यांना चमकतात आणि त्यामुळं ते तिथं येतच नाहीत. आता इथं आमच्या ह्या सोसायटीच्याच टाकीवरती बघा बसलेले आहेत, परंतु अजिबात ते खाली उतरत नाहीत. आणि शेजारच्या बिल्डिंगवरती पण बरेचसे पारवे आहेत, परंतु काय होतं की ते आता हा पारवाच पहा तुम्ही, तो चक्कर मारतोय परंतु तो आरसा चमकतोय त्यामुळं तो काही खाली येत नाही. तर हाच आपला सोपा उपाय आहे की तुम्ही धान्य वाळत घालत असाल तर त्यावरती असे छोटे आरसे ठेवा, म्हणजे अजिबात पारवे खाली येणार नाही, तुम्ही बिनधास्तपणे खाली आपल्या घरात जाऊ शकता. परंतु यासाठी तुम्हाला कडकडीत ऊनच लागेल, सावलीत घातलं तर हा उपाय चालत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. Thank you.